आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या अवमानाची घटना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती विजय एल अचलीया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आज त्यांनी परभणी शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भेट देऊन परिसराची पाहणी केली, तसंच शहरातील काही दुकानांची देखील त्यांनी पाहणी केली. त्यानंतर नवा मोंढा पोलीस स्थानकाला भेट देत संपूर्ण घटनेची माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते आदींची उपस्थिती होती. तत्पूर्वी सकाळी निवृत्त न्यायमूर्ती श्री अचलिया यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि महापालिका आयुक्त यांच्यासमवेत बैठक घेऊन घटनेचा सविस्तर आढावा घेतला. परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात सोमवारी सायंकाळी आठ वाजच्या सुमाराला वाढदिवस साजरा करणाऱ्या मुलांनी केकची फेकाफेक करत पुतळा परिसराची विटंबना केल्याच्या निषेधार्थ पेडगावातील संतप्त ग्रामस्थांनी मंगळवारी कडकडीत बंद पाळला आहे. या प्रकरणात पोलिसांनी काही आरोपींच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत, मात्र कुणालाही अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे या प्रकरणात संबंधितांच्या विरोधात कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. शिवप्रेमींच्या वतीनं आज मोर्चा काढण्यात आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दुधानं अभिषेक करण्यात आला. यावेळी सुभाष जावळे, नितीन देशमुख, रामेश्वर शिंदे, विठ्ठल तळेकर, रामदास आवचार, मंगेश भरकड, सूर्यकांत मोगल, आकाश नवघरे, सुरेश लोहट, भास्कर झांबरे, ऋषिकेश देशमुख, सुहास देशमुख, प्रीती घुले, ज्ञानेश्वर घुले, गजानन चट्टे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते. राज्य शासन व बाल हक्क आयोग यांच्या वतीनं बाल संरक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी व यंत्रणांचा सन्मान मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीनं आयोजित बालस्नेही पुरस्कार दोन हजार चोवीस समारंभात करण्यात आला. जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयाला हा बालस्नेही पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यात एकूण सहा प्रकारांमध्ये बालस्नेही पुरस्कार प्राप्त झाला असून बालस्नेही पुरस्कार वितरणासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, प्रशांत नारनवरे, आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती सुशीलाबेन शहा, सदस्या प्रज्ञा खोसरे, श्रीमती पालवे, संजय सेंगर पुरंदरे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. उत्कृष्ट जिल्हा महिला व बालविकास अधिकारी म्हणून परभणी जिल्ह्याचे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांच्यासह परिवीक्षा अधिकारी मनीषा तांदळे यांनाही बालस्नेही दोन हजार चोवीस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले आहे. जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बाल कल्याण समिती, जीवन आशा शिशुगृह व लक्ष्मी प्रतिष्ठान संचलित मुलांचे बालगृह व निरीक्षणगृहाचे काळजी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी महापालिकेनं थकबाकीदारांच्या विरोधात सुरू केलेली जप्तीची कारवाई तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी महापालिकेच्या माजी विरोधी पक्षनेते अंबिका डहाळे यांनी केली आहे. याबाबत त्यांनी आयुक्तांना निवेदन दिले. पंधरा मार्चपर्यंत मालमत्ता कर व पाणीपट्टी विलंबशास्ती पन्नास टक्के सूट अभय योजना कार्यान्वित असतानाही महापालिका हद्दीतील मालमत्तांसह अन्य कर थकवलेल्या मालमत्ताविरोधात महापालिका प्रशासनानं जप्तीची कारवाई सुरू केली आहे. महापालिकेनं जनतेला सर्व नागरी सुविधा पुराव्यात व जप्तीची कारवाई तात्काळ बंद करून नागरिकांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करावं अशी मागणी करण्यात आली आहे. पालिकेनं जर ही कारवाई तात्काळ थांबवली नाही तर शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर अंबिका डहाळे, उषा मुडे, योगिता चट्टे, मीरा कवाळे, अस्मिता जाधव, स्वाती बेजमवार, योगिता डहाळे, कीर्ती चौधरी, मंदा वाघमारे, गोकर्णा नखाते आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीच्या जिल्हा रुग्णालयात प्रशासनिक अधिकारी म्हणून डॉक्टर राम रोडगे हे कार्यरत आहेत. वास्तविक हे पद अत्यंत जबाबदारीचं आहे, मात्र डॉक्टर राम रोडगे यांना कोणताच प्रशासकीय अनुभव नसताना त्यांना हा पदभार देण्यात आला आहे. तर स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर जयश्री यादव या स्त्री रुग्णालयात आवश्यक असताना प्रतिनियुक्तीवर जिल्हा रुग्णालयात ठाण मांडून बसले आहेत. त्यामुळं त्यांना मूळ पदाच्या ठिकाणी पाठवावं. तसंच डॉक्टर रोडगे यांच्या कार्यकाळात अनावश्यक प्रतिनियुक्ती करण्याचा धडाका लावला असल्याचा आरोप भाजपाचे महानगराध्यक्ष राजेश देशमुख यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केला असून यावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं असलेल्या सुरवसे पेट्रोल पंपावरील कामगारानं इंधन विकून जमा केलेली रक्कम आणि एक दुचाकी लंपास केली आहे. या प्रकरणी तीन मार्चला परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पंपावरील कामगार दिलीप साळवे यानं पंपावर कामावर असताना पेट्रोल व डिझेल विकून जमा झालेली रोख बावन्न हजार शंभर रुपये आणि एक दुचाकी मिळून ब्याऐंशी हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल कोणाला काहीही न सांगता चोरून नेला आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मानवत तालुक्यातल्या रामेटाकळी येथील वेदांत कदम, प्रशांत कदम आणि अनंत कदम यांनी आई सुमनताई कदम यांच्या स्मरणार्थ रामेटाकळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकशे पन्नास पुस्तकं आणि पुस्तकं ठेवण्यासाठी रॅक भेट दिला आहे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रेवण कदम, रामेटाकळीचे सरपंच मंदाकिनी कदम, मुख्याध्यापक माणिकपुरी हे उपस्थित होते. कदम कुटुंबियांनी शाळेला पुस्तके भेट दिल्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात होत असलेल्या गौण खनिज उत्खननाबाबत स्थळ पाहणी आणि चौकशी करून अहवाल सादर करावा असे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सत्तावीस फेब्रुवारीच्या पत्राद्वारे तहसीलदार आणि विद्यापीठ अभियंत्यांना दिले आहेत. जय किसान आंदोलन स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती आणि यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलं होतं. विद्यापीठात अशा पद्धतीनं गौण खनिज उत्खनन होत आहे ही अत्यंत खेदजनक बाब असून याबाबत विद्यापीठ प्रशासन कुठल्या आधारे हे करत आहे हा प्रश्न विचारला होता. या प्रकरणाची गंभीर दखल घेत तात्काळ चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोविंद गिरे यांनी केली होती. त्याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश काढले आहेत. पालम रस्त्यावर धानोरा काळे गावाजवळ तीन मार्च रोजी सकाळी दोन वाहनाचा अपघात झाला होता. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झालेले होते. परभणी येथील दवाखान्यात सोमवारी एकाचा तर छत्रपती संभाजीनगर इथं मंगळवारी उपचारादरम्यान दुसऱ्या एकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीमध्ये संविधान शिल्पाची विटंबना झाल्यानंतर काढण्यात आलेल्या मोर्चानंतर ज्या ज्या निष्पाप मुलांवर महिलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत ते सर्व रद्द करावेत. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचं तात्काळ पुनर्वसन करावं. आरोपी सोपान पवार याची नार्को टेस्ट करण्यात यावी. दोषी असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. यासह सोळा मागण्यांचं निवेदन तीन मार्च रोजी आंबेडकरी समुदायाच्या वतीनं राज्याचे गृहराज्यमंत्री यांना सिद्धार्थ हातेमिरे यांच्या समन्वयातून देण्यात आले. यावेळी गौतम मुंडे, धम्मदीप रोडे, सुधीर कांबळे, चंद्रकांत जोंधळे, राहुल साळवे आदी. गुंटूर एक्सप्रेसनं प्रवास करत असताना एका महिला प्रवाशाच्या गळ्यातील पंधरा ग्राम वजनाचं एक लाख तेरा हजार सहाशे रुपये किमतीचं सोन्याचं गंठन हिसकावण्यात आले. ही घटना दोन मार्च रोजी सायंकाळी सातच्या सुमाराला मानवत रोड रेल्वे स्थानकावर घडली आहे. सुजाता कृष्णागिरी यांनी याबाबतची फिर्याद दिली. त्या गुंटूर एक्सप्रेसनं त्यांच्या पतीसह परळी वैजनाथला जात होत्या. मानवत रोड येथील स्थानकावर रेल्वे उभी टाकली असताना प्लॅटफॉर्मवरून रेल्वे निघत असतानाच अज्ञात चोरट्यानं सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र हिसकावलं. परभणीच्या आरपी हॉस्पिटल आणि परभणी मेडिकल कॉलेज इथं विविध आजारांवर उपचार व शस्त्रक्रिया करण्यात येत आहेत. रुग्णसेवेकरिता आणखी एक महत्त्वाचं पाऊल टाकत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते ऑडिओमेट्री म्हणजे कानाची श्रवण क्षमता तपासणी मशीन सेंटरचं इथं उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल पाटील तर आरपी हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, डॉक्टर फैजुल रहमान व हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं प्राथमिक आरोग्य केंद्र झरी अंतर्गत जेई लसीकरण करण्यात आलं. जपानी इन्सेफॅलायटिस हा मेंदूला होणारा एक गंभीर विषाणूजन्य संसर्ग आहे, जो फ्लॅव्ही व्हायरस या विषाणूमुळे होतो. हा विषाणू प्रामुख्यानं क्युलेक्स डासांमुळे होतो. यामुळे भारतात लसीकरण सुरू करण्यात आलंय. याप्रसंगी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य सेविका संगीता तालेवार यांच्या नेतृत्वाखाली लसीकरण करण्यात आलं. याप्रसंगी उद्धव गरुड, शेख मोहम्मद हुसेन, कैलास सुरवसे, स्वाती विभूते, मुंजा कुंठे, संतोष माने, शैलेश पगारे, गोदावरी गरुड, गीता गरुड, मनीषा लिजडे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा आर्यवैश्य महासभेच्या नूतन कार्यकारिणी बिनविरोध निवडण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्षपदी हरीश कत्रुवार तर सचिवपदी आशिष पेकम आणि कोषाध्यक्ष म्हणून सुशील मेडेवार तर कार्याध्यक्ष स्वप्नील पदमवार यांची निवड करण्यात आली. एक मार्च रोजी परभणीच्या I am एच्या सभागृहात झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे उपाध्यक्ष सुधीर पाटील तर समन्वयक म्हणून राज्य संघटक प्रदीप कोकडवार यांची विशेष उपस्थिती होती. प्रथम श्री वासवी माता व रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. तर संघटनेच्या प्रसिद्धी प्रमुखपदी महेश कोकड यांची निवड करण्यात आलेली आहे. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासह इतर मागण्यांसाठी अखंड मराठा समाज पाथरी तालुक्याच्या वतीनं सहा मार्च रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार असून या संदर्भात प्रशासनामार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना चार मार्च रोजी एक निवेदन देण्यात आले. या मागण्यांच्या समर्थनार्थ आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी अखंड मराठा समाज पाथरीच्या वतीनं सहा मार्च रोजी पाथरी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार असल्याचं निवेदनात नमूद केलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.